नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मी महेश्वरी गोखले आणि माझ्यासोबत आहेत रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे. डॉक्टर नमस्ते.
नमस्ते.
मागच्या आठवड्यामध्ये आपण फायब्रॉइडबद्दल बघितलेलं होतं. मुळात फायब्रॉइड म्हणजे काय, तो कशामुळं होतो, त्याचं ऑपरेशन करावं लागतं का, त्याची पोझिशन कशी असली म्हणजे तो किती घातक असू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींच्याबद्दल आपण उहापोह केलेला होता. आणि याबद्दलचे जे अजूनही बरेच मनात प्रश्न आहेत, याचं कारण म्हणजे की तो प्रत्येक स्त्रीमध्ये असतो जवळपास, म्हणजे शंभरपैकी वीस टक्के स्त्रियांच्यामध्ये असतो असं तुम्ही सांगितलेलं होतं.
नाही, वीस टक्के हां.
त्यामुळे त्या वीस टक्के स्त्रियांच्या मनातली जी भीती आहे तर ती थोडीशी दूर करायचा आपण प्रयत्न करूया. की या सगळ्यामध्ये आपण एक प्रश्न पुढचा मी तुम्हाला विचारू इच्छिते, तो म्हणजे की गर्भधारणेच्या वेळेला समजा जर का फायब्रॉइड आत असेल आणि गर्भधारणा झालेली असेल तर अशा वेळेला काय करायचं?
आता गर्भधारणा झालेली याचा अर्थ असा आहे की त्या फायब्रॉइडचा आणि गर्भ म्हणजे इन्फर्टिलिटी किंवा फर्टिलिटी किंवा वंध्यत्वाचा काही संबंध नाही.
नाहीये, बरोबर.
म्हणजे तो फायब्रॉइड एक तर म्हणजे फिगोच्या आपल्या क्लासिफिकेशनप्रमाणे चार नंबरला तर पाहिजे किंवा पाच सहा सात नंबरला पाहिजे किंवा जास्तीत जास्त आठ नंबर, म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडावर.
हं, हं. हं.
त्या माझ्याजवळ असे विचित्र ह्या सर्वायकल फायब्रॉइडचे एक तीन वेगवेगळ्या केसेस आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार, आजच सांगणार, पण त्या तुम्हाला सांगतो.
बर.
म्हणजे जेव्हा गर्भाशयामध्ये इतर जागेमध्ये जेव्हा फायब्रॉइड असतो तेव्हा पेडंक्युलेटेड फायब्रॉइड जो असतो सात नंबरचा, म्हणजे ज्याला देठ असतं, त्याला जर पीळ पडला तर त्रास होतो, नाही तर होत नाही.
हं.
असू दे, काय ग ग गरोदरपण चालू राहतं, फायब्रॉइड मोठा होतो, नंतर डे डिलिव्हरीच्या वेळेस न डिलिव्हरीनंतर तो छोटा होतो, काम संपतं आहे. मग गर्भाशयाच्या वॉलमधला सुद्धा फायब्रॉइड जो असतो तो मोठा होतो. पण काही काही वेळेस त्याच्यामध्ये रक्तस्राव जेव्हा होतो, डिजनरेशन होतं, तेव्हा मात्र त्याला ते पोटात दुखायला लागतं.
हं.
त्यावेळेससुद्धा शक्यतो गरोदरपणामध्ये ग ह्या मायोमॅक्टमी किंवा फायब्रॉइड काढायचा, फक्त पेडंक्युलेटेड फायब्रॉइड जो असतो तो फक्त काढता येतो किंवा काढला जातो. पण बाकी जे गर्भाशयाच्या वॉलमध्ये असलेले फायब्रॉइड्स आहेत, म्हणजे सहा नंबर, पाच नंबर, चार नंबर, ह्याच्यावरती फक्त ऑब्झर्वेशन करायचं. त्या त्यावेळेस वेदना झाल्या तर तात्पुरत्या त्या गोळ्या, औषधं, इंजेक्शन द्यायची आणि शेवटी हा गर्भ म्हणजे नवव्या महिन्यापर्यंत न्यायचा, डिलिव्हरी करायची. डिलिव्हरी काही वेळेस होत नाही, कारण जर काय समजा तो पुढच्या बाजूला आणि जननमार्गाच्या वाटेत जर असेल तर तेव्हा सिझरिन करायला लागतं.
हं, हं. बरोबर.
मग त्यावेळेस तर मी तर तुम्हाला सांगतो, मी एक असं पेशंट बघितलं होतं, फायब्रॉइडनी म्हणजे असं स्टडेड विथ फायब्रॉइड, म्हणजे सगळीकडे फायब्रॉइड फायब्रॉइड फायब्रॉइड. जेव्हा सीझर करायला गेलो त्याच्या पुढं फायब्रॉइडच, मग त्या फायब्रॉइडला बाजूला सरकून मग त्यातनं आत जाऊन बाळ बाहेर काढायची वेळ आली.
अरे बापरे!
काढला आणि मग नंतर तेवढा जो वरचा फायब्रॉइड होता तेवढाच काढला, कारण बाकीचे फायब्रॉइड काढायचे म्हणजे मग त्याला लागणारा रक्तस्राव, कारण त्याला ब्लड सप्लाय वाढलेला असतो ना गर गरोदरपणामध्ये, तर जो फायब्रॉइड आपल्यामध्ये अडथळा निर्माण करतो त्यालाच फक्त हात लावायचा, म्हणजे याच्या वेळेस काय म्हणते त्याला, म्हणजे सीझर करायची वेळ येईल तेव्हा.
बरोबर.
तर अशा पद्धतीनं हे फायब्रॉइड गरोदरपणामध्ये म्हणजे त्रास देऊ शकतात आणि त्यावेळेस तुम्ही त्याचे त्याप्रमाणे त्याला टॅकल करू शकता. गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडावर म्हणजे सर्वायकल फायब्रॉइड जे होते, तो फायब्रॉइड जेव्हा खाली असतो फायब्रॉइड असा, तर त्या गर्भाशय फक्त वर जाऊन असं नुसतं टन्नू वर बसल्यासारखं असतं.
हं. अरे बापरे! म्हणजे ती सगळी पोकळी फायब्रॉइडनंच व्यापलेली असते.
ते आपण नाही, ती पोकळी ती त्या बाजूनच असते ना,
हां.
फायब्रॉइडच्या बाजूनं तो जनन मार्गाकडे जाणारा ग ग सर्वायकल जो कॅनल आहे तो असतोच, पण तो चपटावून असा स्प्रेड झालेला असतो.
बरोबर. हं. हां, तेच ना.
आणि तो जर नसता तर मग गर्भधारणा कशी होणार वर, म्हणजे स्पर्म जाणार कुठून?
हं, हं. बरोबर.
गर्भाशयाच्या तोंडावर जरी हा फायब्रॉइड जरी असला तरी शुक्राणू वर जाण्यासाठी त्याच्यामधनं ती स्पेस असतीच. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो की नाही, एखादं डोंगर आहे असा आणि त्या डोंगरावरती असा असा एक म्हणजे दे देऊळ किंवा काहीतरी एखादं टोक असतं की नाही असं, तर तेवढा असे असे मी फायब्रॉइड्स बघितलेले आहेत. एका फायब्रॉइडच्या वेळेस म्हणजे त्या तिला म्हणजे ॲबॉर्शन झालं, म्हणजे स्पॉन्टेनियस ॲबॉर्शन झालं आपोआप, पण वारात राहिली ती. वारात आतून आतून काढताना म्हणजे अल्ट्रासाऊंड गायडेड ते काढायची वेळ आली. दुसरं पेशंट जे होतं की त्याला मात्र मग त्याला शेवटपर्यंत म्हणजे तसंच म्हणजे विश्रांती देत, दवाखान्यात ठेवत, असं करत करत नेऊन मग शेवटी तिचं नवव्या महिन्यामध्ये तिचं सीझर, आता खालून जाणं निघणं शक्यच नव्हतं. फायब्रॉइड तसाच ठेवला. बाबा म्हणलं तुला आता हात लावायला नको, कारण बेसिक ह्याच्यात प्रॉब्लेम काय येतो, अशीच केस जी होती ती अनमॅरिड मुलगी होती की ज्याच्यामध्ये फायब्रॉइड होता आणि वरती टन्नू होता.
हं.
त्याच्यामध्ये काढणं भागच होतं. पण आता त्यामध्ये प्रॉब्लेम काय होता की आता हा फायब्रॉइड तर काढला, खरं सर्विक्स जननमार्गाला कनेक्शन करायचा प्रॉब्लेम होता. हे काय असल्या काय केसेस सगळ्या काय पुस्तकात थोड्याच दिलेल्या असतात.
हं, हं.
मग आम्ही आपली शक्कल लढवली, म्हणले चला म्हणलं ह्याच्यामध्ये स्ट्रेन ठेवूया. मग जो मूत्रा नलिकेमध्ये घालतो म्हणजे कॅथेटर, तो कॅथेटर घातला तिथून आणि त्याच्यावरती ते गर्भाच्या पिशवीचं तोंड तयार केलं आर्टिफिशियल, म्हणजे सगळीकडनं इकडनं तिकडनं गोळा करून. आणि नंतर जवळजवळ दीड वर्ष त्याचा एम आर आय करत बरोबर सगळं व्यवस्थित होतं आहे का नाही बघितलं. नंतर तिचं लग्न झालं, खरं नंतर ती काय प्रेग्नंट झाली का नाही, काय परत काय ते पेशंट आलेलं नाही, त्यामुळे माहीत नाही. पण तिला मासिक पाळी होण्यापुरतं तरी गर्भाशयापासून जनन मार्गाच्या वाटेपर्यंत तो मार्ग तरी तयार करता आला.
हं.
पण या अशा सगळ्या रेअर केसेस असतात. ह्या काय म्हणजे रोजच्या लाईफमध्ये ज्या फायब्रॉइड असतात ना, ते तर एक छोटे छोटे तीन चार सेंटीमीटर पाच सेंटीमीटर आत बाहेर एवढेच असतात. असे चित्रविचित्र फायब्रॉइड आता चाळीस चाळीस वर्ष प्रॅक्टिस केल्यावर तीनच आलेले आहेत.
<laughs> बरोबर.
त्यामुळं
नाही, पण मग आता ह्याच्यामध्ये अजून एक प्रश्न आहे, की जसं तुम्ही सांगितलंत, की एका तरुणीला सुद्धा फायब्रॉइडचा त्रास होता आणि अगदी अ, ज्यांची रजोनिवृत्तीच्या जवळपास आलेल्या महिला आहेत किंवा त्यांची झालेली आहे, त्यांनाही हा त्रास असतो.
करायचे काय.
पण मग ह्याच्यावरचे होणारे जे उपचार आहेत, तर ते सगळ्यांच्यामध्ये सारखेच असतात का त्याच्यामध्ये सुद्धा उपचार पद्धती वेगवेगळ्या वापरल्या जातात?
आता ज्यांना गर्भधारणा व्हायची आहे म्हणजे पाहिजे आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना काही स्त्रिया अशा आहेत की म्हणजे इव्हन रजोनिवृत्तीजवळ जरी आलेल्या असल्या तरी त्यांची इच्छा असते की माझा तुम्ही गर्भाशय काढायचं नाही.
हं. हं.
आता खरं सांगायचं तर म्हणजे समजा त्रास आहे, प्रेशर सिम्पटम्स आहेत किंवा ब्लिडिंग आहे आणि रजोनिवृत्तीजवळ आलेले आहे, तर त्याला तुम्हाला दोन ऑप्शन्स आहेत. एक म्हणजे फायब्रॉइड फक्त काढू शकता तुम्ही आणि रिकन्स्ट्रक्शन करू शकता, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे गर्भाशयच पूर्ण काढू शकता.
हं.
आणि ते पण दोन मार्गाने, एक म्हणजे टाक्याचं आणि लॅप्रोस्कोपी, दोन्ही तुम्ही करू शकता. पण शक्यतो ज्यांचं रजोनिवृत्तीजवळ आलेल्या स्त्रिया आहेत त्यांना फायब्रॉइड आहे आणि तो सिम्टमॅटिक म्हणजे त्रास होणारा फायब्रॉइड आहे, रक्तस्राव किंवा प्रेशर सिम्पटम, त्यांना आम्ही we advise them to undergo hysterectomy, म्हणजे हे लॅप्रोस्कोपिक गर्भाशय म्हणजे काढून टाकायची शस्त्रक्रिया करतो.
हं.
पण गर्भाशयाच्या हे म्हणजे बाळाची जास्तीत जास्त साईज किती असते, डायमीटर दहा सेंटीमीटर असते. दहा सेंटीमीटरपेक्षा जे काही मोठे फायब्रॉइड आहेत ते तुम्ही जनन मार्गावाटे काढू शकत नाही.
बरोबर.
तर त्याला मात्र तुम्ही त्याचे छोटे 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 तुकडे करून त्या लॅप्रोस्कोपीद्वारे का का काढावे लागतात.
हो.
पण ह्यात अशी गंमत, त्याला मॉर्सिलेटर म्हणतो आम्ही. पण या मॉर्सिलेटरची गोष्ट अशी झाली की अमेरिकेमध्ये एका सर्जनच्या बायकोला फायब्रॉइड झाला आणि तुम्हाला मगाशी मी तुम्हाला सांगितलं एक टक्का पेशंटमध्ये तो फायब्रॉइड हा कॅन्सरमध्ये रूपांतर होतो.
हं. बरोबर.
आणि तो ॲक्च्युली ओळखायचा कसा, तर अचानक त्याची अतिरिक्त वाढ व्हायला सुरू होते. म्हणजे बरेच दिवस स्लो वाढणं गोष्ट निराळी, पण गेल्या व एक सहा महिन्यापूर्वी दोन सेंटीमीटरचा होता ना, एकदमच आता पंधरा सेंटीमीटर आणि वीस सेंटीमीटर झाला आहे, तर त्यात कॅन्सर असण्याची शक्यता असते.
हं, हं.
तर ही मॉर्सलेट करून काढायची जी प्रथा ही प्रचलित होती, म्हणजे एक साधारण एक दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अमेरिकेमध्ये म्हणजे कुठली गोष्ट झाली की एक गोष्ट जरी झाली तर त्याचा म्हणजे डांगोरा पेटला जातो.
जगभर. हां, हां.
तर त्या सर्जनच्या बायकोच्या ह्या फायब्रॉइडला मॉर्सलेशन जेव्हा केलं तर त्याचा रिपोर्ट जेव्हा आला तर त्याच्यामध्ये रॅबडोमायोसार्कोमा म्हणजे फायब्रॉइडमध्ये होणारा कॅन्सर, आणि तो फार डेंजरस असतो.
हं. कॅन्सर दिसला.
आणि दुसरी गोष्ट काय होती की जे जेव्हा तुम्ही ते तुकडे तुकडे करून काढता तेव्हा ते तुकडे तुकडे का करून काढत असताना त्याचे बारीक बारीक तुकडे सगळीकडे पसरतात आणि त्यामुळं ते सगळीकडे पसरले, त्यामुळे त्यांनी घातली केस कंपनीने.
हं, हं. पसरल.
ते आता हे काय म्हणताला ते मॉर्सिलेटरची म्हणजे ज्या स्टँडर्ड मोठ्या कंपन्या आहेत त्यांनी मॉर्सिलेशन मॉर्सिलेटर बंदच करून टाकले.
पद्धतीच बंद झाली. हां.
पण आपल्या भारतीय काही कंपन्यांनी अजून ते चालू ठेवले.
बर.
मग त्याला पर्याय काय, तर फायब्रॉइड तुम्ही सेपरेट करायचा, कारण फायब्रॉइडला कॅप्सूल असते, त्या बेडमधून फायब्रॉइड सेपरेट करायचा, एका पिशवीत घालायचा, म्हणजे पोटातल्या पोटातच आतल्या आत पिशवीचं तोंड, जसं आपण चंचीचं तोंड समजा, आता एक चंची आहे, ही चंची अशी तुम्ही बाहेर काढली, चंचीचं तोंड आहे ते असं बाहेर काढायचं आणि त्या बॅगमधले आतल्या आत म्हणजे कुठंही स्पिलेज न होता तो मॉर्सेलेट काढायचा आणि त्याचे तुकडे तुकडे करून काढायचे की जेणेकरून तो म्हणजे उदर पोकळीमध्ये कुठेही सांडणार नाही किंवा त्याचे तुकडे पडणार नाहीत.
हं. बर. हं. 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 त्याच्यातच तो. हां.
आणि अशा पद्धतीनं तो फायब्रॉइड काढायची ही पद्धती विकसित झाली. पण ती म्हणजे खरोखरच डिफिकल्ट आहे, पण फार रेअर आहे ते.
पण
पण ते तुम्ही जर काय कॅन्सर आहे हे जर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जर कळलं तर त्याचे अल्ट्रासाऊंडवरती, एम आर आयवरती क्रायटेरिया आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अल्ट्रासाऊंडवरती काही काही वेळेस म्हणजे फायब्रॉइडबद्दल विशेष माहिती तुम्हाला कळत नाही, तर तेव्हा एम आर आय करायला लागतो की एम आर आयमध्ये तुम्हाला थ्री डायमेन्शनली कुठं काय आहे हे कळतं.
हं.
त्याला होणारा रक्तपुरवठासुद्धा जर काय अतिरिक्त वाढलेला आहे हे कळलं तर त्याच्यामध्ये कॅन्सर होण्याची शक्यता आहे असं आपल्या लक्षात आलं. तर हे मॉर्सेलेटर न वापरता किंवा त्याचे तुकडे करून न काढता रितसर पोट उघडायचं, इकडं तिकडं कुठंही स्पिलेज न करता तो बिचारा तसाच काढायचा.
सरळ ऑपरेशन.
गर्भाशय काढायचं, स्त्रीबीजांडकोश वगैरे जर कॅन्सर आलं तर काढायचं पाहिजे, ते काढायचं.
बरोबर.
कारण काय आहे की ह्या गर्भाशयापेक्षा त्यावेळेस त्या स्त्रीचं आयुष्य आणि जीव जीव हा महत्त्वाचा आहे.
आयुष्य हे जास्त महत्त्वाचं असतं.
म्हणजे तेव्हा जीव वाच, मग तुम्ही लाईफ सेविंगसाठी तुम्ही कुठलाही ऑर्गन काढायला काय प्रॉब्लेम नसतो.
बरोबर.
पण एरवी मात्र ते मॉर्सलेशन जर करायचंच असेल तर त्यात एक टक्का जरी शक्यता असेल तरी तो बॅग इन बॉटल म्हणजे बॅग इन बॅगमध्येच घालायचा, मग मॉर्सलेट करून काढायचा. ही अशी आत्ता पद्धत सध्या आहे. त्यामुळे मोठा फायब्रॉइड जरी असला तरीसुद्धा दुर्बिणीतनं करता येतो.
नक्कीच. हे सगळं तुमचं आत्ता अ, जे तुम्ही सांगितलं ते ऐकल्यानंतर असं वाटतं की कसं म्हणजे ज्याच्या हातामध्ये अत्यंत कुशल असे हात आहेत ना, की जे नाजूक काम करू शकतात, असे हात एखाद्या डॉक्टरचेच असू शकतात. कारण इतकी गुंतागुंतीची आणि सांगत असताना सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीनं सांगितलं की चंचीचं तोंड ते मग उघडायचं, त्याच्यामध्ये ते सगळं घालायचं, म्हणजे हे बाहेरच्या जगामध्ये सुद्धा ज्या गोष्टी अवघड आहेत तर त्या पोटामधल्या आतल्या भागामध्ये जाऊन जिथं आपल्याला प्रत्यक्ष काही करता येत नाही तर आपण केवळ दुर्बिणीतनं हे सगळं बघून करत असतो.
नाही नाही
तर खरोखरच तुम्हा सगळे डॉक्टर लोकांचे खरंच कौतुक आहे. याच नोटवर आपण आता ब्रेक घेतोय, ब्रेकनंतर पुन्हा भेटूया.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आत्ता हा आपला जो आजचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे की फायब्रॉइड. आणि याविषयी डॉक्टरनी सांगितलं की किती तो कधी कधी घातक पण असू शकतो आणि जर का तो घातक नसेल तर तो अत्यंत सामान्यही असू शकतो. म्हणजे याचे दोन टोकं आहेत, म्हणजे एक अगदी चांगला असतो आणि एक एकदमच घातक असतो.
पण नाही पण सामान्य असण्याची शक्यता दाट असते नव्याण्णव टक्के.
हा, नव्याण्णव टक्के ही सामान्य असण्याची शक्यता असते.
म्हणजे आता हे बघा, आता एक टक्का, आता मी सुद्धा आता दवाखान्यातून दवाखान्यापर्यंत पोचेन का नाही ह्याची एक गॅरंटी आहे का?
<laughs>
मग ते एक टक्क्यासाठी मग मी इथून जायचं नाही असं आहे का? तर नव्याण्णव टक्के तो चांगला असतो.
नाही नाही,
मी ह्या सगळ्या रेअर केसेस तुम्हाला सांगितलेल्या आहेत.
चांगलेच चांगले म्हणजे की ज्याचा काही आपल्याला त्रास होत नाही असे हे असतात.
मग
पण समजा एकदा एक फायब्रॉइड काढला तर त्याच ठिकाणी परत तयार होतो का दुसऱ्या ठिकाणी होतो, म्हणजे ती काही असं हे असतं?
नाही, आता तुम्हाला सांगतो की तो आपण प- मगाशी चर्चा करताना ते सांगितलं आहे की it is oestrogen dependent.
हम्म.
जोपर्यंत त्या स्त्रीच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन स्त्रवतं आहे, म्हणजे जोपर्यंत तिचं चाइल्ड बेरिंग एज आहे, जोपर्यंत तिचं स्त्रीबीज निर्मिती होत आहे, म्हणजे याच्यापासून मेनार्के पदर आल्यापासून रजोनिवृत्तीपर्यंत ते हॉर्मोन डिपेंडंट असल्यामुळं समजा त्याच्यामध्ये जर काही छोटे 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 जर फायब्रॉइड असतील तर ते फायब्रॉइड कालांतरानं मोठे होऊ शकतात. आता हा प्रश्न कधी आहे की आता आपल्याला फायब्रॉइड आपण कशासाठी काढायला लागलो आहे, तर गर्भधारणेसाठी काढतो आहे.
गर्भधारणासाठी.
तेवढ्यात गर्भधारणा करून मोकळं व्हा ना, नंतर फायब्रॉइड झाला नाही झाला बघू पुढच्या पुढं. आणि दुसरं फायब्रॉइड केव्हा काढतो आपण, रक्तस्राव जास्ती होतोय म्हणजे रजोनिवृत्तीच्या जवळपास.
हं.
मग रजोनिवृत्तीच्या जवळपास जेव्हा तुम्ही तो फायब्रॉइड काढता तो परत होणार होऊ शकतो, नाही याच्यातला भाग नाही, पण तो व्हायला आणि ते तेवढा मोठा होण्यासाठी चार ते पाच वर्ष लागणार आहे, तोपर्यंत तुमची रजोनिवृत्ती होणार आहे.
हं.
त्यामुळं फायब्रॉइड पुन्हा होणार म्हणून मी हा फायब्रॉइड काढणारच नाही हे त्याला काय उत्तर नाही. त्रास होत असेल तर फायब्रॉइड काढा, त्रास होत नसेल काहीही गरज नाही. दर सहा महिन्यानं वर्षानं एकदा अल्ट्रासाऊंड करून बघा, त्याच्यामध्ये अतिरिक्त वाढ होते का बघा, त्याचा तुम्हाला त्रास होतोय का बघा. जर होत नसेल तुमची रजोनिवृत्ती होईल, रजोनिवृत्तीबरोबरच तो फायब्रॉइड आपल्याबरोबरच घेऊन जा. <laughs> काय काय त्यासाठी उगाच विनाकारण डॉक्टर माझा फायब्रॉइड आहे माझा काढा, काय तर त्याचं काय कारण नाही.
नाही आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की हा निर्णय डॉक्टरना घेऊ द्या.
होय, नाही बरोबर आहे की.
<laughs>
तर म्हणजे मी ते सांगितलं तुम्हाला की ह्याची ट्रीटमेंट जी आहे टेलरमेड आहे हो. त्या त्या पेशंटच्या परिस्थितीनुरूप, त्या फायब्रॉइडच्या प्रकाराप्रमाणे आणि त्या दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या म्हणजे जीवनातल्या कालावधीप्रमाणे, म्हणजे त्यांना गर्भधारणा पाहिजे आहे आणि फायब्रॉइड त्रास देतोय, काढा.
एक्झॅक्ट. काढलाच पाहिजे.
तुम्हाला रक्तस्राव होतोय, प्रेशर सिम्पटम्स आहे, फायब्रॉइड काढा किंवा गर्भाशय काढून टाका. म्हणजे ते ते ती सगळी जी गोष्ट आहे की नाही तुम्ही व्यवस्थितपणे डॉक्टरांशी चर्चा करून सगळी माहिती घेऊन, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले हे जे काय चाललेलं आहे ना
एक्झॅक्ट. हां, मी तेच म्हणणार होते, की हे सगळं सुज हां.
लोकशिक्षण,
<laughs> माहिती होण्यासाठी, कारण काय आहे की ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात त्यावेळेला बरेचदा आपण आंधळेपणानं विश्वासही ठेवत असतो आणि कधी-कधी स्वतःच्याच मनाच्या काही कल्पनांमध्ये आपण रमत असतो आणि तो निर्णय एखाद्याला घ्यायला भाग पाडत असतो. तर अशा कुठल्याही गोष्टी होऊ नयेत म्हणून हा एक लोकशिक्षणाचा प्रकार आहे असं समजायला काहीच हरकत नाही. अ, डॉक्टर, याला जोडूनच अजून एक पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की आजकाल ह्या अलीकडच्या काळामध्ये या दहा पंधरा वर्षामध्ये महिलांच्यामध्ये फायब्रॉइडचं प्रमाण वाढलंय असं तुम्हाला वाटतं?
नाही खरं सांगाय
म्हणजे जशी जीवनशैली बदलली आहे त्याप्रमाणे.
नाही खरं सांगायचं की नाही याच्यासाठी खरोखर चांगलं संशोधन होणं गरजेचं आहे. पण सगळ्यात मुळात गोष्ट काय झाली तुम्हाला सांगतो की सोनोग्राफी जेव्हापासून आलेली आहे त्यामुळं म्हणजे फायब्रॉइडचं निदान व्हायला लागलेलं आहे.
हं.
म्हणजे फाय आता पूर्वी जेव्हा मी सांगितलं तुम्हाला की तुम्हाला अल्ट्रासाऊंडचा एके दिवशी मी म्हणजे एकदा आपण अल्ट्रासाऊंडचा करूया.
बर. <chuckles>
अल्ट्रासाऊंड तुम्हाला वाटते सुरुवात केली असेल तर काय असेल मला सांगा बरं. ही अशी एवढी रूम आहे ना, त्या रूम भरून अल्ट्रासाऊंडचं मशीन होतं.
बर.
आणि सुरुवातीला अल्ट्रासाऊंडचा जो ट्रान्सड्युसर आहे, जो आता आम्ही अशी जिलबी फिरवल्यासारखा फिरवतोय, तो असा दोन हाताने असा फिरवायला लागायचा आणि मग त्याच्यावरून मग कळायचं.
बर.
म्हणजे पहिला अल्ट्रासाऊंड जे आहे त्याची जी हे आहे त्याच्यावर म्हणजे खरोखर फार इंटरेस्टिंग आहे अल्ट्रासाऊंड. ते म्हणजे त्याची सुरुवात कशी झाली, मग हे ॲक्च्युली हे वटवाघूळ आणि पाणबुडीचं तंत्रज्ञान आहे. हे पण वटवाघूळ कसं करतं, तुम्ही आता अंधार जरी पडला तरी ते वटवाघूळ बरोबर ते जी त्या ह्याच्यामध्ये खिडकी आहे त्या खिडकीतून किंवा त्या होलमधूनच बरोबर जातं.
बरोबर जातं आणि तिथनं
ते कुठं भिंतीला थडकलं बघितलं आहे का?
नाही,
त्याचा तो ते अल्ट्रासाऊंड ते टाकतं आणि परत घेतं, म्हणजे त्याला कळतं की बाबा इतक्या अंतरावर आपल्याला म्हणजे काहीतरी अडथळा आहे.
अडथळा आहे.
तसंच पाणबुडीला पण आहे की ते अडथळा आहे त्याला कळतं.
बरोबर.
ते तंत्रज्ञान म्हणजे मानवी शरीरामध्ये वापरण्यासाठी ह्या अल्ट्रासाऊंडचा म्हणजे हा सुरुवात झालेला आहे. तर त्या अल्ट्रासाऊंडची मी त्यावेळेस फक्त म्हणजे पुढं काहीतरी अडथळा आहे एवढंच कळायचं. मग त्यानंतर म्हणजे स्टील इम इमेजेस यायला लागली, म्हणजे जसं आपण एक्सरे काढल्यावर आपल्या इमेज येतात तशी.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यानंतर लाईव्ह हे यायला लागली. मी तुम्हाला सांगतो की नाही की म्हणजे आमचं जनरेशन जे आहे ना, वी आर व्हेरी लकी. म्हणजे तुम्हाला सांगतो की ह्याचा ह्याची जी प्रगतीचा आलेख आहे ना, म्हणजे प एकदा मी तुम्हाला ते पण सांगितलं ॲनास्थेशियाचा, ॲनास्थेशियाची प्रगती आमूलाग्र बदल झालेले आहेत.
हो,
ह्या डायग्नोस्टिक क्रायटेरियासुद्धा M R I, C T scan, मग नंतर हे अल्ट्रासाऊंड, ह्याच्यामधलं अल्ट्रासाऊंडचं रिझोल्युशन आता तुम्हाला सांगतो की म्हणजे त्या एखाद्या रक्तवाहिनीमध्ये रक्त पुरवठा किती आहे हे अल्ट्रासाऊंडवरून तुम्हाला म्हणजे सांगता येते.
म्हणजे इतकं सूक्ष्मतेकडे गेलेलो आहोत.
हां, होय, ते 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 ह्याची प्रगती प्रचंड झालेली आहे. आणि ह्या अशा सूक्ष्म गोष्टी दिसायला लागल्यामुळं त्याचं निदान लवकर होतं आहे.
हम्म, हम्म.
कदाचित पूर्वीसुद्धा फायब्रॉइड्स असणारच आहेत, म्हणजे आज नाही आहेत नसणार आहेत अशातला भाग नाही, पण ह्याचं निदान लवकर होत असल्यामुळं कदाचित फायब्रॉइडचं म्हणजे आपलं प्रमाण वाढलं आहे असं भासमान आहे.
असणार आहेत.
ते निश्चित असेल असं काही सांगता येत नाही, आणि कदाचित असेल पण कारण त्याच्यावर म्हणजे पूर्वीच्या लो लोकांमधले किती फायब्रॉइड होते आणि आत्ता किती फायब्रॉइड, किती प्रमाणात फायब्रॉइड आहे हे आता म्हणजे कुठला हां झालेलाच नाही आहे.
ह्याच्यावर कुठलाच तुलनात्मक अभ्यास असा कुठला झालेलाच नाहीये. नाही, मी हा प्रश्न विचारण्यामागचं कारण असं होतं की बरेचदा आपण स्त्रियांच्या आरोग्याविषयी बोलत असताना त्यांच्या जीवनशैलीमध्ये पडलेला फरक किंवा बाहेरचं खाणं किंवा ज्याला आपण फास्ट फूड म्हणतो, स्ट्रीट फूड म्हणतो, तर ते खाण्यामुळं बऱ्याच गोष्टी ज्या आरोग्यावर परिणाम करतात, तर या गोष्टी फायब्रॉइडवर कुठं परिणाम म्हणजे होऊ शकतं का, अशा यानं मी विचारला होता खरं तर प्रश्न.
नाही काय नाही नाही कारण त्याच्यावर अजून नाही त्याच्यावर अजून काही संशोधन झालेलं नाही आहे.
मुळात फायब्रॉइडवरच संशोधन कमी झालेलं आहे.
आणि हां ते सांगतो ना तुम्हाला की फायब्रॉइड का होतोय हेच अजून कळलेलं नाही आहे.
<laughs> ह्याच्यात संशोधन अजून कमी आहे.
मग जर काय फायब्रॉइड एखाद्या माणसाला हो कशामुळे होतं हे जर कळलं तर मग त्यातले कुठले कुठल्या गोष्टी तुम्ही ज्या काय म्हणजे मॉडर्न जीवनशैलीप्रमाणे त्यातल्या कुठल्या अवॉइड करायला पाहिजे हे आपण निश्चितपणे त्याला सांगू शकू.
हो,
पण मूळ कारण ज्याचं कळलेलं नाही त्याच्यावर आपण काय उत्तर सांगणार.
सांगण्यात काहीच अर्थ नाही. बरं, शेवटचा एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे, तो म्हणजे की काही लक्षात राहिलेल्या केसेस आहेत का तुमच्या?
आता होय, मग तुम्हाला आता त्या स सांगितलं ना आता मगाशीच्या त्या वेगवेगळ्या, तर त्या गर्भाशयाच्या पिशवीशी संबंधित ज्या हे आहेत फायब्रॉइड्स आहेत, हे बाकीचे कुठलेही फायब्रॉइड तुम्ही आरामात काढू शकता, म्हणजे त्याला काय फारसा प्रश्न येत नाही.
आत्तापर्यंतच्या इतक्या वर्षांच्या तुमच्या कारकिर्दीत. हं.
ते आता एक तुम्हाला सांगितली ती म्हणजे कृष्णा चॅरिटेबलमध्ये जे ऑपरेशन केलं साडेतीन किलोची, तेव्हा मॉर्सिलेटर जस्ट आला होता, त्याला गर्भाशयाचं ते फायब्रॉइड सुट्टं करायला गेला तर एक दोन दीड दोन तास, खरं ते बारीक बारीक तुकडे काढून हे करायला तर चार पाच तास लागले. मुलीचा डॉक्टर कंटाळा, म्हणला अरे हे असलं कसलं ऑपरेशन की हे ओपन केलं असतं तर एक ता तासात दीड तासात झालं असतं. मी म्हटलं झालं असतं खरं आहे, पण डे टू त्यातलं महत्त्वाचं आहे.
हं.
दुसऱ्या दिवशी पेशंट आपली वॉर्डमध्ये हिंडत होती आणि ते समजा हा फायब्रॉइड एवढा वरून खालीपर्यंतचा फाडला असता, त्याला चार दिवस तिथं झोपून राहिला असता.
चालत. हं, हं.
मग टाक्यात पाणी होणे, प मग नंतर त्याचे हे काय म्हणजे त्याला पस होणे, परत नंतर टाके सुटले, परत हर्निया झाला, मग आत चिकटलं, ह्या सगळ्या गोष्टीपासून ती मुक्त झालेली होती ना. म्हणजे मॉडर्न जसा कालावधी आला त्याप्रमाणे कालाय तस्मै नमा, तुम्ही त्याप्रमाणे बदलत गेलंच पाहिजे आणि ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत ह्या आत्मसात केल्याच पाहिजेत आणि त्याप्रमाणे म्हणजे लोकांना आपण उपचार केलेच पाहिजेत.
हं.
आणि आत्ता तुम्हाला सांगतो की नाही, कुठलंही टेक्नॉलॉजी जी आहे हे आता माध्यम इतकं फास्ट आहे आणि पूर्वी आम्हाला म्हणजे समजा कुठेतरी वर्कशॉपला जाऊन त्या सगळ्या लॅप्रोस्कोपी वगैरे बघायला लागायच्या, आता यूट्यूबवर सगळं अवेलेबल आहे. तुम्ही मीडिया उघडला की तुम्हाला समजा एखादा ऑपरेशन, आता फायब्रॉइड, आता एवढी मी माहिती सांगितली की नाही, ह्याची माहिती सगळी तिथं असतेच, पण त्यातलं सगळ्यात तुम्हाला सांगतो महत्त्वाचं असं आहे की बरेच पेशंटसुद्धा आमच्याकडे येतात की नाही, गुगल मास्टर असतात. त्यांना समजा आता एखादा ह्याच्यामध्ये अल्ट्रासाऊंड केला किंवा एम आर आय केला, त्यातलं त्यांना कुठलं तरी खाली निदान असते ना खाली, ते निदान वाचायचं आणि मग त्याच्यावर जाऊन गुगल करायचं.
<laughs> हं. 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 बरं.
गुगल केल्यावर तुम्हाला सांगतो, गुगल हे माहितीचं भांडार आहे, ह्याच्याबद्दल काय प्रश्न नाही आहे, पण जेवढं माहितीचं भांडार आहे तेवढाच त्याच्यावर कचरा आहे.
एक्झॅक्ट.
आता मी तुम्हाला सांगतो, आता फायब्रॉइड आहे ना, तुम्ही फायब्रॉइड म्हणून तुम्ही टाका तर त्याच्यावरती अमेरिकेत सुद्धा बरं का, हे हे फक्त भारतात आहे असं मी म्हणत नाही आहे, अगदी प्रगत राष्ट्रात युरोपमध्ये सुद्धा वेगवेगळे जडीबुटी झाडपाले, आमच्याकडे हे ट्रीटमेंट आहे, ते ट्रीटमेंट आहे, याव ट्रीटमेंट आहे, हे सगळ्या हां नाही ते तर बघायला मिळतात.
सगळ्या ट्रीटमेंट्स तिथं बघायला मिळतील.
पण बेसिक त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, ॲलोपॅथी आणि बाकीच्या कुठल्याही ह्या ज्या हे आहेत ना, म्हणजे I Q ज्या काही म्हणजे ट्रीटमेंट्स आहेत ह्यातला सगळ्यात मोठा फरक एकच आहे की आमच्याकडे ब्लाइंड कंट्रोल स्टडी असतो. म्हणजे समजा एक दहा किंवा शंभर या या टाईपचे फायब्रॉइड्स, या त्याच वयाच्या स्त्रिया, त्यांचे सगळे क्रायटेरिया सेम, त्यांना हा उपचार, आणि शंभर त्याच प्रकारच्या सगळे सगळे क्रायटेरिया तेच आणि त्याला वेगळा उपचार. तर त्या उपचारामध्ये जो फरक आहे हा जेव्हा तुम्ही फरक दाखवू शकाल तेव्हाच तुम्ही ती ट्रीटमेंट जी आहे ती तुम्ही ग्राह्य धरू शकता.
अगदी बरोबर.
म्हणजे आमच्याकडं असं आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. अशा जोपर्यंत उपचार पद्धती त्या लोकांनी म्हणजे तिथे सिद्ध करत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की मी समजा एखादं कुठलं तरी मी सांगितलं की मी अशी अशी ट्रीटमेंट करतोय त्यामुळं बरं होतंय, तर ते दुसऱ्या माणसाने त्याच पद्धतीने ट्रीटमेंट केली तर त्याला तसाच रिझल्ट आला पाहिजे. ही ॲलोपॅथीची ही पद्धत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आयुर्वेदसुद्धा आहे की नाही चांगलं आहे, सुंदर आहे, होमिओपॅथी चांगलं आहे, सुंदर आहे, पण ही पद्धत त्यांनी म्हणजे अवलंबली तर शंभर टक्के ती सुद्धा त्यांचीसुद्धा प्रगती ॲलोपॅथीपेक्षा पुढं जाईल.
हम्म.
पण ते आता आपला तो विषयच नाही का आपण कुठेतरी भरकटायच लागलो आहे,
<laughs> नाही, नाही. अ, पण ही जी सगळी माहिती आहे तर ती खूप महत्त्वाची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हातामध्ये जगभरातली माहिती आहे म्हणून ती प्रत्येक माहिती आपल्यासाठी जो काही अ, आज लागू हां, तर ते अत्यंत चुकीचं आहे.
लागू करायची.
त्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला हा खूप महत्त्वाचा आहे, हेच याच्यातनं सांगावंसं वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की फायब्रॉइडबद्दलचे गेले दोन आठवडे आपण ही जी चर्चा करतो आहोत तर त्यातनं खूप जणींना याच्याविषयी माहिती झाली असेल. स्वतःचं आरोग्य जर का चांगलं राखायचं असेल तर स्वतःच्या जसं आपण अंतरंगात डोकावायला लागतो तसे आपलेच त्रास काय आहेत, आपल्याला नेमकं काय होतंय आणि वे ऑफ ट्रीटमेंट आपली नेमकी कशा पद्धतीची असली पाहिजे याबद्दलचं थोडं जरी ज्ञान मिळालं ना तरीसुद्धा मला डॉक्टर असं वाटतं की ही जी मालिका आपण सुरू केलेली आहे आरोग्यमंत्र, त्याचा फायदा होईल असं निश्चितच वाटतंय. आजचा हा एपिसोड इथंच थंप संपूया. नमस्ते.
नमस्कार.